RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
हेरले अपघात, एक गंभीर जखमी. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या भरधाव बसने जोराची धडक दिल्याने नेज इथले मोटर सायकलस्वार जिनेश्वर सांगावे हे बसखाली सापडल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आले असून या अपघाताची नोंद अजूनही हातकणंगले पोलिसात झाली नाही. हा अपघात शिरोली ते हातकणंगले रोडवर हेरले फाट्यावर शुक्रवारी रात्री घडला. हातकणंगले तालुक्यातील नेज इथले 50 वर्षीय जिनेश्वर अण्णाप्पा सांगावे हे आपल्या मोटारसायकल क्रमांक MH 09 EN 2760 वरून शुक्रवारी सायंकाळी 4:30च्या दरम्यान हेरले इथल्या नातेवाईकांच्याकडे जाण्यासाठी निघाले होते. ते हेरले फाट्यावरून रस्ता ओलांडत असताना कोल्हापूरच्या दिशेने भरधाव जाणाऱ्या संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या बस क्रमांक MH 09 CV 0183ने जोराची धडक दिली असता मोटारसायकल बसच्या खाली गेली, तर जिनेश्वर सांगावे हे रस्त्यावर आपटले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. हेरले परिसरातील ग्रामस्थांनी त्यांना तात्काळ CPRमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघाताची नोंद अजूनपर्यंत हातकणंगले पोलिसात झाली नाही. सायंकाळी 4 नंतर संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या बस त्या एकाच वेळी कोल्हापूर, सांगली आणि इचलकरंजीच्या दिशेने भरधाव जात असतात. बस चालकांच्या मधील पुढे जाण्याच्या स्पर्धेमुळे सर्वसामान्य नागरिकांचा जीव मात्र धोक्यात आला आहे. या विरोधात हातकणंगले तालुक्यामध्ये संताप व्यक्त होत असून अशा वाहनांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.